महिलेच्या मृत्यू प्रकरणात जमावाने रुग्णालयावर हल्ला करून कार्यालयाची तोडफोड आणि डॉक्टरांना शौचालयात कोंडून ठेवण्याच्या प्रकरणात शेगावातील शिवसैनिकांना शेगाव येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाने साडेतीन वर्षाची शिक्षा सुनावली होती. या प्रकरणात गुरुवारी खामगाव येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने सर्व आंदोलनकर्ते शिवसैनिकांना सबळ पुरावा अभावी शिक्षा रद्द करून निर्दोष मुक्तता केली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील सईबाई मोटे रुग्णालयात दोन सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी सौ शारदा राजाराम गोजरे वय वर्ष पंचवीस या महिलेचा संशयास्पद मृत्यू झाला होता. त्यानंतर महिलेचा मृत्यू अचानक कशामुळे झाला याबाबतचा जाब विचारण्यासाठी मृतकांच्या नातेवाईकांसोबत गेलेल्या शेगाव येथील शिवसेनेचे तत्कालीन उपजिल्हा प्रमुख अविनाश दळवीसह शिवसैनिकांवर शासकीय कामात अडथळा, डॉक्टरांना मारहाण व रुग्णालयाची तोडफोड यासारखे आरोप लावून तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश शिरसाट यांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. सदर तक्रारीवरून शहर पोलिसांनी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अविनाश दळवी, माजी तालुका प्रमुख रमेश पाटील, उपशहर प्रमुख सुधाकर शिंदे, माजी शहर प्रमुख दिनेश शिंदे, माजी उपशहर प्रमुख गजानन हाडोळे व मृतक महिलेचे नातेवाईक दशरथ जथोड यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून प्रकरण शेगाव येथील जे एम एफ सी कोर्टात दाखल केले होते. त्यावर शेगाव येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाने सतरा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी शिवसैनिकांना दोषी ठरवून विविध कलमाखाली एकूण साडेतीन वर्षाचा तुरुंगवास व प्रत्येकी अकरा हजार आठशे रुपयांचा दंड असा आदेश पारित केला होता. त्या निकालाविरुद्ध खामगाव जिल्हा सत्र न्यायालयात शिवसैनिकांकडून अपील दाखल करण्यात आली होती. या प्रकरणात अठ्ठावीस ऑगस्ट रोजी खामगाव जिल्हा सत्र न्यायालयात निकाल काढण्यात आले असून सर्व सहाही शिवसैनिकांना आरोपातून निर्दोष मुक्त करण्यात आले आहे. शिवसैनिकांकडून ज्येष्ठ विधिज्ञ विनोद भडंग यांनी युक्तिवाद केलाय. या दरम्यान आम्ही मृतक महिलेच्या नातेवाईकांना न्याय मिळावा याकरिता सत्याच्या मार्गाने जाब विचारण्यासाठी शासकीय रुग्णालयात गेलो होतो. मात्र आम्हाला नाहक खोट्या केसमध्ये अडकवण्यात आले होते. मात्र आज न्यायालयाने आमची निर्दोष मुक्तता केली आहे. त्यामुळे याबाबत सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं असेच म्हणावे लागेल, अशी प्रतिक्रिया शिवसेना उपजिल्हा प्रमुख अविनाश दळवी यांनी विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
शेगाव शहरामध्ये एका महिलेचा आकस्मिक मृत्यू झाला होता. सईबाई मोठ्या रुग्णालयामध्ये एका महिलेचा संशयास्पद व आकस्मिक मृत्यू झाल्याच्या कारणामुळे शिवसैनिक त्या नातेवाईकांच्या विनंतीवरून आम्ही सहा जण त्या ठिकाणी विचारपूस करायसाठी गेलो होतो. त्या ठिकाणी आम्ही जाब विचारला की बा सकाळी साडेसात वाजता महिलेला ऍडमिट केलं आणि साडे अकरा वाजता त्या महिलेचा मृत्यू कसा होतो? कोणतंही मोठं सबळ असं कारण नव्हतं. त्या ठिकाणी आम्ही थोडंफार त्या त्या वेळचे तत्कालीन जे वैद्यकीय अधीक्षक होते त्यांच्याशी आम्ही थोडंफार शिवसेनेच्या शिवरा भाषेमध्ये बोललो आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता त्या महिलेचे नातेवाईक आले आणि त्यांनी त्या ठिकाणी तोडफोड वगैरे हा प्रकार केला. दुसऱ्या दिवशी अ, आपला दवाखाना जे आहे तर रुग्णालय प्रशासनाने आमच्या विरुद्ध त्या ठिकाणी तक्रार दाखल केली की बा ते संध्याकाळी जे सहा साडेसहा वाजता घडलेलं कृत्य होतं, जे इतरांनी केलं होतं, ते त्यांनी आम्हाला त्यामध्ये गोवलं व आमच्या विरुद्ध तक्रार दिली आणि त्या तक्रारीमुळे या इथल्या शेगावच्या कोर्टने आम्हाला साडेतीन वर्षाची सजा सुनावली होती. त्या विरुद्ध आम्ही खामगाव कोर्टामध्ये गेलो, अपील केली. त्या अपीलमध्ये आम्हाला काल न्यायमूर्ती पी पी कुलकर्णी यांनी निर्दोष मुक्त केले आहे. आमची जी बाजू होती ती खामगावचे जे विधितज्ञ आहेत, ज्येष्ठ विधितज्ञ आणि नामांकित विधितज्ञ विनोद भडंग यांनी आमची बाजू मांडली व आम्हाला त्या ठिकाणी निर्दोष मुक्त करण्यामध्ये त्यांनी फार मोठा वाटा उचललेला आहे. शिवसेनेच्या साठी शिवसेनेच्या या माध्यमातून जर असे काही समजा अन्याय अत्याचार होत असतील तर शिवसेना कधी मागे पुढे त्या ठिकाणी लोकांना सहकार्य करण्यासाठी करणार नाही. तक्रार दिली होती, त्या तक्रार त्यांनी सत्य मानून कोणत्याही प्रकारे तिथं साक्षी पुरावे इतर नव्हते, आयोचा साक्षी पुरावा घेण्यात आलेला नव्हता. तर ह्या सगळ्या गोष्टी कोणत्याही गोष्टी ते विचारात न घेता केवळ शिरसाट यांचं म्हणणं खरं मानून त्यानंतर प्रेमचंद पंडित हे चार पाच जणांनी जे फक्त साक्षी पुरावे दिले त्याच्या आधारे त्यांनी आम्हाला शिक्षा सुनावली. शिक्षा त्यांनी कशा पद्धतीने चुकीची सुनावली त्याच्याबद्दल तुम्ही बोला. तर आमचे वकील जे होते भडंग साहेब, त्यांनी असं मांडलं की बाबा पंचवीस ते महिला त्या ठिकाणी मृत पावली होती, पंचवीस ते तीस जण आले होते, परंतु त्या पंचवीस ते तीस जणांमध्ये जे कृत्य झालं समजा तोडफोडीचं जे काय झालं ते आमच्या चार लोक.